राजनंदिनी कोरे तिचे विचार लिहून पंडितजींना पत्र पाठवणार आहे. चला तर मग ऐकूया राजनंदिनीचं पत्र.
प्रिय चाचाजी, तुमच्या जन्मदिना दिवशी तर मी, माझे सवंगडी शाळेत भाषणातून तुमच्याविषयी भरपूर बोलत असतो, पण ते पाठ केलेलं असतं. मोठ्यांनी लिहून दिलेलं, नाहीतर पुस्तक किंवा मोबाईल मधलं. म्हणूनच तर आज तुम्हाला माझ्या मनातल्या भावना पत्रातून सांगणार आहे. चाचाजी बघा हं, तुम्हाला आम्ही बालके आवडतो, म्हणूनच तर तुमचा जयंती दिन बालदिन म्हणून साजरा करतो. पण फक्त भाषण करून तो दिन साजरा होतो. त्या दिवशी आमच्यासाठी म्हणून काहीच केलं जात नाही, अशी माझी तक्रार आहे. मोठी लोक तर नेहमीच आमच्यावर ओरडत असतात. निदान त्या दिवशी तरी सर्व थोरांनी आमच्याशी प्रेमाने वागावं असं मला वाटतं. हा, आमची ही जबाबदारी आहे की आम्ही त्या दिवशी कोणताही वात्रटपणा करणार नाही. आणि हो, मोबाईलमुळे तर सगळे आम्हाला टोमणे मारत असतात. बघा चाचाजी, यात आमचा काय दोष सांगा. हल्ली घरातले सगळे सतत मोबाईलमध्ये गुंतलेले असतात आणि आम्हाला मात्र सूचना देतात. मला माहीत आहे सारखं मोबाईल बघणं हे आमच्यासाठी चांगलं नाही, पण मग आमचं मनोरंजन कोण करणार? आजी आजोबांपासून दूर आहोत, आई बाबांची सतत धावपळ. आणि हो, कुठे खेळायला जायचं म्हणलं तर तेही पाठवत नाहीत. आम्हाला मोकळं एकट्याला बाहेर सोडतच नाहीत. मोबाईलमुळे आम्हाला नवीन ज्ञान मिळतं ना, नाहीतर मग त्या मोबाईलचा शोध कशाला लावला? इकडे म्हणायचं नवं तंत्रज्ञान प्रत्येकाला पाहिजे, मग त्याची सवय लहानपणापासून नको का? कोरोना काळात तर त्याचा वापर ऑनलाईन शिक्षणासाठी झालाच ना. हा, त्याचा अतिवापर आम्ही सुद्धा करायला नको हे मान्य आहे. मोबाईलच्या अतिवापरामुळे आमचे डोळे खराब होणार, आमची कल्पनाशक्ती कमी होणार, मानेचा त्रास होणार, हे पण बरोबर आहे. पण आमचे पालक घरातून मैदानावरही पाठवत नाहीत. पडशील, लागेल, कपडे घाण होतील असं सांगून आम्हाला घरात बंदच करून टाकलंय. झाडावर चढणं दूर, साधं जिना चढताना सुद्धा ते आमचा हात पकडतात. त्यामुळे तर आमचा आत्मविश्वास हरवतोय. आम्ही भित्रे होत चाललोय. मला ठाऊक आहे ते आमच्या कल्याणासाठीच असं वागत असतात, पण कधीतरी आम्हाला मुक्तपणे वागू देणार आहेत की नाहीत? अशामुळे आपसुकच आमच्या हातात रिमोट नाहीतर मोबाईल येतोच. त्यात आमची काय दोष सांगा ना. शाळेत तर सारख्या स्पर्धा, त्या स्पर्धामुळे तर आमचा जीव घुटमळतोय. सारखा सारखा अभ्यास, शाळेतही तेच आणि घरातही तेच झालंय. मला माहीत आहे, शिकलो तर मोठे होऊन आम्ही तुमच्यासारखं वकील होईन, देशाची सेवा करेन.
पण म्हणून काय सारखा अभ्यासच करत बसणं हा उपाय नव्हे. कधी कधी तर खूप कंटाळा येतो. आमच्या मनाचा विचार करणाऱ्या गोष्टी शाळेत हव्यात. खरं सांगू का, तसं शाळेमध्ये खूप आनंद देणाऱ्या गोष्टी आहेत, पण त्या आमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. मग मात्र आम्ही कधी सुट्टी पण घेणार नाही. खेळ, चित्रकला, संगीत, सहल, गॅदरिंग यामध्ये भारी मजा येते. मला माहीत आहे आमचे शिक्षक, पालक आमच्या भल्यासाठीच सांगत असतात. तरीही सध्या माझ्या आई वडिलांसह सर्व पालकांच्या मनात आमच्या भविष्याची चिंता आहे. चाचाजी, तुमचे बालपण किंवा आमच्या आई वडिलांचं बालपण किती छान होतं, अगदी फुलासारखं, असं मला आई बाबा सांगतात. निदान तो आनंद तरी आम्हाला मिळू द्या. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत वेगवेगळा अभ्यास, वेगवेगळे क्लास यामुळे कंटाळा येतो. परत त्या सगळ्याच्या परीक्षा, पुन्हा त्याचं मेरिट, या सगळ्याचा मनावर, शरीरावर आता ताण यायला लागलाय. काही आमच्याही चुका आहेत. आम्ही नवनवीन शिकावं म्हणून आमचे आई बाबा खूप झटतात, वेगवेगळ्या क्लासला घालतात, फिरायला नेतात. जेव्हा एखाद्या पदार्थाचा आम्ही हट्ट करतो तेव्हा ते अपायकारक असूनही आमच्या दंग्यामुळे आई वडिलांना तो हट्ट पुरवावा लागतो. मग मला तर वाटतं अशा खाद्यपदार्थांवर बंदी आणायला पाहिजे. मग आम्ही कशाला हट्ट करू? आणि या पदार्थातले भेसळ हे तर आमचं भविष्य मारून टाकणार की काय असं वाटतं. चाचाजी, पण एक मात्र चांगलं होत आहे, सगळेजण आमचा लाडही करत आहेत बरं का. तुमचं घोषवाक्य वाचलंय मी, आराम हराम है. खरंच आळस झटकून कोणतंही काम केलं की ते पूर्ण होतच. मी सुद्धा रोजचा अभ्यास रोज करत जाईन, कधी कंटाळ करणार नाही. चाचाजी, तुमच्याशी खूप बोलायचं आहे, पण आता इथंच थांबते. मला जे जे वाटलं ते सगळं तुम्हाला सांगावंसं वाटलं. मन मोकळं झालं बघा. चाचाजी, तुम्ही सदैव आमचे आणि आम्ही तुमचे लाडकेच राहू. तुमची लाडकी राजनंदिनी.
बालमित्रांनो, राजनंदिनीनं लिहिलेलं पत्र तुम्ही ऐकलं. तुम्हाला तिचे विचार आवडले ना? मग तुम्ही पण आम्हाला पत्र पाठवा.